गेल्या 40-50 वर्षाचा कालखंड पहा, 4.5 वर्षाचा कालखंड पहा.
पण काका म्हणता म्हणता त्यांनी आता लोकांना मामा बनवायचं ठरवलेलं.
नुकत्याच झालेल्या तीन राज्यांच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा झालेला विजय म्हणजे भाजपची विश्वासार्हता धोक्यात आल्याचं चिन्ह असून मोदींचा करिश्माही कमी झालाय. जनतेचा भाजपबद्दल भ्रमनिरास झाला असून त्यांच्या हुकुमशाहीला जनता कंटाळली आहे. आता परिवर्तनाचं पर्व सुरू झालं असून लोकसभा निवडणुकीमध्ये सांगलीत भाजपचा पराभव करणं आपलं प्रमुख ध्येय असल्याचा पुनरुच्चार काँग्रेसचे युवा नेते विशाल पाटील यांनी केलाय. विकास कामांबद्दल खासदार sanjaykaka patil जनतेला मामा बनवत असल्याचा टोलाही त्यांनी लगावलाय. काका म्हणतात की सध्या जिल्ह्यात 11,000 कोटींची कामं सुरू आहेत. गेल्या 50 वर्षात जेवढा निधी आला नाही तेवढा निधी भाजप सरकारनं 4.5 वर्षात दिलाय. मात्र त्यांचा हा दावा हास्यास्पद आहे. संजय काकांनी राजकारणात प्रवेश केला तेव्हा ते कोणत्या पक्षात होते याचा विसर त्यांना पडलाय. congress राष्ट्रवादी असा त्यांनी प्रवास केलाय. राष्ट्रवादीचे विधान परिषदेचे आमदार म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे. विधानसभेची निवडणूक अपक्ष आणि काँग्रेसच्या चिन्हावर लढवली होती आणि काँग्रेसकडून महामंडळ अध्यक्षपदही भोगलंय. तेव्हा विकास कामांसाठी कोट्यवधींचा निधी उपलब्ध झाला होता. गेल्या 50 वर्षात जर निधी आला नसेल तर ते काय करत होते? वास्तविक ते खासदार होण्यापूर्वी टेंभूचे पाणी आटपाडीमध्ये तर म्हैसाळचे पाणी जतला पोहोचले होते. ताकारी म्हैसाळ योजनांचं काम बहुतांशी पूर्ण झालेलं होतं. निवडणुकांपूर्वी खासदारांनी जी आश्वासनं दिली होती ती पूर्ण करावीत. उद्योग व्यवसाय आणून तरुणांना रोजगार देण्याचं आश्वासन दिलंय, त्याचं काय झालं असा सवालही विशाल पाटील यांनी उपस्थित केला.
संजय काकांनी खासदारांनी परवाच प्रेस घेऊन बातमी दिली की त्यांनी 11,000 कोटीची कामं केली आणि 50 वर्षाच्या काळात एवढी कधीच कामं, 50 वर्षात मिळून एवढी कामं कधी झालेली नाहीत. खरोखर हास्यास्पद विधाने खासदार करतात. खासदार मुळात होते कुठल्या पक्षाचे, त्यांची सुरुवात झाली कुठनं? आम्ही लहानपणापासून त्यांना ओळखतो, काका काका आम्हीच म्हणू लागलो, पण काका म्हणता म्हणता त्यांनी आता लोकांना मामा बनवायचं ठरवलेलं दिसते आणि काही थापा मारून काही करून आपल्या दिल्लीतल्या नेत्यासारखं लोकांना फसवेगिरीची सुरुवात या ठिकाणी केलेली आहे. तुम्ही कुठल्या पक्षात होता? तुम्हाला 6 वर्ष आमदारकी राष्ट्रवादी पक्षातून मिळाली, तुम्हाला 4-5 वर्ष महामंडळ हे congress पक्षातून मिळालं, लाल दिव्याची गाडी जाऊन फिरला. आता 4-4.5 वर्ष तुम्ही खासदार आहात. 15-15 वर्ष सत्तेत असून तुम्हाला कामं जमली नाहीत, तुम्हाला लोकांपर्यंत पोचता आला नाही, लोकांची कुठलीही विकासाची कुठलीही विधायक कामं तुमच्याकडनं घडली नाहीत आणि कुठल्या तरी सामान्य नेहमीप्रमाणाच्या फंडातनं येणाऱ्या रकमेला आम्ही आणलं म्हणून लोकांपुढे काहीतरी आणायचा तुम्ही जो हा डाव करताय, हे लोकांना मामा बनवायचीच तुमची ही लक्षणं दिसतात आणि जनता तुमच्या ह्या भूलथापेंना बळी पडणार नाही आणि काका आता लोकांना मामा करायचं बंद करा. 50 वर्षात जर कामं झाली नसती तर आतापर्यंत खासदार हे संजय काका व्हायच्या आधी आटपाडीपर्यंत पाणी पोचलं असतं का? म्हैसाळचं पाणी हे जतपर्यंत पोचलं असतं का? AIBPची मान्यता ह्या प्रकल्पांना जर मिळाली नसती तर ह्या प्रकल्पांना निधीच केंद्र शासन देऊ शकत नव्हतं. प्रतीकदादांच्या काळात AIBPची मान्यता घेतली, फंड याला सुरुवात झाली. काकांनी 50 वर्षात काय काँग्रेसनी केले हे बघावं. त्यांचं जे अस्तित्व आहे ते ह्या congress पक्षामुळे निर्माण झालेलं आहे हे त्यांनी समजावं. जे त्यांनी आतापर्यंत संस्था सत्ता भोगली ती काँग्रेसच्या जीवावर भोगली आणि काँग्रेसने उभा केलेल्या कर्तृत्वावर भोगली. काहीतरी आपलं लोकांच्या पुढे थापा त्यांनी मारू नये. ती विरोधकांची काय अवस्था झाली आहे ही त्यांना लवकरच कळेल. त्यांना महापालिकेत सुद्धा कळलं. स्वतः ज्या प्रभागातून ते निवडून आलेले त्यावेळी निश्चितच काँग्रेसच्या पाठिंब्यावर निवडून आले, काँग्रेसच्या पाठिंब्यावर ते नगराध्यक्ष झाले सांगलीतून एका प्रभागातून. त्या प्रभागात त्यांना घरच्या उमेदवारांना सुद्धा निवडून आणता आलं नाही. दारुण पराभव चारही उमेदवारांचा 3-4 हजारच्या फरकानं त्यांना त्या ठिकाणी घ्यावा लागला. उगीचच आता महापालिकेला इतर कारणामुळे आम्हाला आमच्या अंतर्गत वादामुळे त्यांना भाजपमुळे निसटता पराभव आम्हाला पत्करावा लागला. पण खासदार म्हणून ह्या निवडणुकीत त्यांना कळलेलं आहे की विरोधी पक्षाची काय अवस्था आहे. मला तर वाटते खासदारांची पक्षांतर्गत आणि जिल्ह्यात त्यांचीच दयनीय अवस्था झाली असल्यामुळे काहीतरी लोकांना फसवून, लोकांच्या खोट्या आश्वासनं देऊन, खोट्या आश्वासनं पूर केल्याचा दावा करून ते मतं घ्यायचा प्रयत्न करणार ते काय आता शक्य होणार नाही. त्यांना आता काळच दाखवून देईल. बऱ्यापैकी तुम्हाला दिसतील. आम्ही विरोधक म्हणून कधी सत्तेत कायमचा असल्यामुळे आम्हाला काम करायला जमत नव्हतं, पण आता एक तरुण पिढी राजकारणात sangli जिल्ह्यात आकस्मिक निधनांमुळे का असे ना, पण एक तरुण पिढी आता पुढे येत आहे. vishwajit kadam आहेत, आम्ही आहोत, आम्ही सर्वे आता सतीश देशमुख आहेत, प्रतीकदादा तर आहेतच. आम्ही सर्वे गावोगावी जाऊन लोकांपर्यंत पोहोचून congress बळकट करणार आहे आणि लोकांना एक नवी दिशा, नवीन आशा म्हणून आम्ही लोकांच्या समोर उभारणार आहे.